हॅलो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज गावाला गेलो होतो आम्ही आणि तिकडनं एक भाजी आणली. तर ती आहे रानभाजी आणि जिचं नाव आहे चाई. चाईचे वेल म्हणजे आमच्याकडे तरी चाई चाई बोलतात, पण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं नाव असेल. तर ती आत्ता आम्ही बनवतो आहे. तर मग बनवत होतो, म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूयात. भाजी भाजी स्वच्छ धुवून घेतले. तर आता ही आम्ही चिरून घेतो आहे आणि नंतर मग भाजी बनवू. तर चिरून घेते आता मी भाजी.
याच्यात पाणी नाही टाकायचं ना रे?
आता ही बारीक बारीक आम्ही चिरून घेतो.
हो.
एकदम बारीक करायची कारण ही भाजी कोमत नाही. भाजी बघा मस्त चिरून घेतले. तर आता भाजी बनवतोय. भाजीसाठी जे जे लागतंय ते ते सगळं आम्ही चिरून घेतलेलं आहे. इथे कांदा मोठा मोठा चिरून घेतला आहे, कारण मोठं मोठं चांगला लागतो रानभा ज्या गावाकडच्या भाज्या असतात त्याच्यामध्ये. इथे लसूण आणि टोमॅटो. तसं बघायला गेलं तर गावाकडच्या भाज्या ज्या असतात रानभाज्या, त्याच्यामध्ये जास्त काय मसाले वगैरे टाकत नाही, नुसतं कांदा मिरची टाकून पण छान लागतात. पण होतं म्हणून मग आम्ही टोमॅटो आणि लसूण वगैरे टाकतो
फोडणी टाकून घेऊ पटकन आता भाजीची.
भाजीची. तर तेल दोन चमचे आम्ही टाकून घेतलं आहे आणि आता स्टार्टिंगला लसूण टाकायचा. लसूण थोडा फ्राय झाला की मग त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकून घ्यायचं. कांद्याला चांगलं शिजवून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत. कांदा टाकलेला आहे, मग आता मीठ टाकून घेते म्हणजे कांदा लवकर शिजेल.
ही भाजी पावसा पाऊस सुरू झाला की येते ना लगेच स्टार्टिंगला.
हां हां स्टार्टिंगचे दहा पंधरा दिवसच असते ती, नंतर मग ते वेल मोठे होतात ना, कोवळे वेल असतात ती, त्याची येते ती भाजी. कांदा शिजलाय मस्त. आता त्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो. टोमॅटो थोडंसं शिजवून घेतल्यावर नंतर मसाले टाकायचे. तसं बघायला गेलं तर गावाकडच्या ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मसाले वगैरे नाही जास्त टाकत, पण आम्ही टाकतो. ज्याला जसं आवडेल तसे बनवतो. कांदा टोमॅटो मस्त शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे, जे तुम्हाला वाटेल ते, पण मी इथे हळद टाकते. नंतर हा आपला घरचा मसाला आणि हा आहे मालवणी मसाला. तुम्ही पण एक चमचा टाकला ना बस झाला ना, एक दीड चमचा तो टाकला मी आता. तो भाजून घ्यायचा मस्त मसाला.
ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत छान लागते, पण आज आमच्याकडे तांदळाचं पीठ नाहीये, चपातीसोबतच खाणार.
हम्म. चपातीसोबत. आणि गावाकडचे लोक तर खूप खातात ही भाजी, जेव्हा नवीन नवीन येते तेव्हा. मसाला भाजून घ्यायचा चांगला. मसाला भाजलेला आहे मस्त. आता त्याच्यामध्ये आपण चाईची वेल टाकूया, जी चिरून ठेवलेली आहे ना, हे नको टाकू, तरी टाकून घेते मी आता. त्यानंतर सगळं ढवळून असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आम्ही टाकतोय सुकट. सुकट पूर्ण ऑप्शनल आहे, जर टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर अशी साधी भाजी पण चांगली लागते. पण आमच्या घरात सगळे नॉनव्हेज लवर आहेत, तर आम्ही थोडीशी त्यामध्ये सुकट पण टाकतोय. सुकट टाकून पण छान लागतं, चांगले लागते.
त्याची टेस्ट अजून चांगली लागते सुकट टाकल्यानंतर,
हां, अशी पण छान लागते, अशी पण खाऊ शकता तांदळाच्या भाकरीसोबत, पण सुकट टाकले तर मग अजून टेस्टी लागते. फक्त थोडीशीच टाकते सुकट. सुकट टाकून झालेली आहे मग अशीच. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायची. थोडंसंच टाकलंय पाणी शिजण्यापुरतं फक्त, कारण आम्हाला सुकी बनवायची, रस्सा भाजी नाही चांग एवढी चांगली नाही लागत, म्हणून सुकीच बनवते. इथे भाजी शिजते मस्त, बघा कशी छान दिसते. तर बघू झाले कशी. आणि इथे बनते चपाती. आम्ही चपातीसोबतच आज खाणार आहेत.
कारण आमच्याकडे तांदळाचं पीठ नाहीये.
तांदळाचं पीठ नाही आमच्याकडे, त्याच्यामुळं. भाजी बघा मस्त शिजलेली आता. बघा थोडासा रस्साच ठेवलेला आहे, कारण भा चपाती पण आहे ना, मग चपातीसोबत थोडासा रस्सा चांगला लागतो. बघा मस्त शिजलेली आहे. आता बघू कशी झाली भाजी. तर झालेली आहे, आता टेस्ट करूयात कशी झाले. थोडीशी घेते. इथे चपाती आहे मस्त गरम गरम, बघू कशी झाले. भाजी खूपच मस्त झाली. तुम्हाला पण कधी बाजारात मिळाली तर एकदा नक्की टेस्ट करा.